ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आणि शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांची ताकद वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. वंचित बहुजन आघाडीचे आकाश पैठणकर आणि शौर्य युवा प्रतिष्ठानचे विशाल येडे यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी वर्तकनगर, भीमनगरमधील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रवेशावेळी शिवसेनेच्या नेत्यांनी त्यांचे जल्लोषात स्वागत केले. आकाश पैठणकर आणि विशाल येडे हे त्यांच्या संघटनात्मक ताकदीसाठी ओळखले जातात. त्यांच्या शिवसेनेत सामील होण्याचे ओवळा माजिवडा मतदारसंघात शिवसेनेची स्थिती अधिक मजबूत होणार आहे. आमदार प्रताप सरनाईक यांनी त्यांच्या प्रवेशाचे स्वागत करत मतदारसंघाच्या विकासासाठी सर्वांना एकत्र येऊन काम करण्याचे आवाहन केले. वंचित आणि युवा वर्गाचा पाठिंबा मिळाल्यामुळे आगामी निवडणुकीत महायुतीसाठी सकारात्मक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. या प्रवेशामुळे स्थानिक राजकारणात उत्सुकता वाढली असून ओवळा माजिवडामधील निवडणूक अधिकारी चुरशी अधिक चुरशीची होणार असल्याचे स्पष्ट होत आहे. महायुतीच्या समर्थकांमध्येही या प्रवेशामुळे आनंदाचे वातावरण आहे. आमदार प्रताप सरनाईक यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी साईनाथ नगरचे शिवसेना शाखा प्रमुख राजेश लोखंडे हे देखील उपस्थित होते.
ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातील आमचा भीमनगर परिसर आहे आणि त्या परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब यांच्या विचारावर चालणारी आमची अनेक भगिनी आहेत, आमचे तरुण मुलं आहेत. गेल्या अनेक वर्षापासून ते दुसऱ्या पक्षामध्ये महाविकास आघाडीमध्ये कार्यरत होते, परंतु महायुतीचा आणि प्रामुख्यानं मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब यांनी ज्या पद्धतीनं दोन अडीच वर्षामध्ये ह्या राज्याचा विकास केला, ह्या ठाण्याचा विकास केला, त्या विकासाला प्रभावित होत आणि ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं आनंदनगरला आम्ही एक सांस्कृतिक भवन निर्माण करतोय. राज्य शासनाच्या वतीनं जवळजवळ अठरा कोटी रुपये त्यासाठी मंजूर झालेले आहे. ते काम सुद्धा एक वर्षभरामध्ये पूर्ण होईल. आणि ह्या ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये नेहमीच त्या परिसरातील नेते आणि शिवसेनेचे ओवळा माजिवड्याचे विधानसभा संघटक राजू फाटक आणि त्यांच्या पत्नी यांच्या माध्यमातून जी विकास कामं चालू आहे, अनेक आमचे पदाधिकारी कार्यकर्ते त्या परिसरामध्ये आहेत, आमचे लोखंडे आहेत, आमचे त्या अनिल भोईर आमचे शाखा प्रमुख आहेत. ही सगळी मंडळी गेल्या अनेक वर्षापासून काम करत असताना या सगळ्या समाजाला घेऊन पुढे चालण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर चालणारे आम्ही आज सर्व आहोत आणि त्यामुळे ह्या सगळ्या आमच्या भगिनींनी आणि आमच्या सगळ्या तरुण मुलांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यांचं शिवसेनेमध्ये मी स्वागत करतो. त्यांचं युवा सेनेचं पदाधिकारी सुद्धा त्यांना आम्ही बनवतो. आमच्या महिलांना सगळ्यांना लाडकी बहीण योजनेचा फायदा झाला की नाही, त्यामुळे प्रताप सरनाईक किंवा एकनाथ शिंदे साहेब यांना भावासारखे मानणारे आमच्या भगिनी आहेत. ही सगळी मंडळी आमच्याबरोबर आज आल्याने आमची ताकद वाढलेली आणि ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये निश्चितपणे गेल्या निवडणुकीला मी चौऱ्याऐंशी हजाराचं मताधिक्य घेतलं होतं, परंतु ह्या निवडणुकीमध्ये या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी एक लाखाच्या जास्त मताधिक्यानं निवडून येईल याची मला खात्री कदाचित माहीत नसेल, ते स्वतःचे स्वतःच कागदावर आहे. खरं तर दोन हजार बारा साली पहिल्यांदा मीच त्यांना महापालिकेमध्ये नगरसेवक पदाचं तिकीट दिलं होतं आणि आम्ही धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे अनुयायी आहेत, त्यांच्या पावलावर पाऊल आम्ही टाकून पुढे चाललेलो आहे. मला आठवत आहे की दिघे साहेब हयात असताना ठाणे महानगरपालिकेमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये जकात चोरी होत होती. त्या जकात चोरीच्या आरोपाखाली त्यांना दिघे साहेबांनी जेव्हा आतमध्ये पाठवलं होतं, कारण दिघे साहेब सर्वसामान्य जनतेचा विचार करायचे, कुणाचंही म्हणजे माझ्या पक्षाचा नगरसेवक जर अशी चुकीचं कामं करतो तर त्यालाही आतमध्ये टाकायला मी कमी पडणार नाही, अशा पद्धतीची त्यांची भूमिका होती. आणि त्यामुळे ते जवळजवळ दोन तीन महिने जेलमध्ये असताना नंतर मग त्याच्यावर बहिष्कार घातला होता शिवसैनिकांनी. नंतर ते बाहेर आल्यानंतर अज्ञातवासात होते, परंतु दोन हजार नऊला माझ्या निवडणुकीमध्ये त्यांनी पक्षाचं काम केलं होतं, म्हणून दोन हजार बाराला मी त्यांना महापालिकेमध्ये नगरसेवक पदाचं तिकीट दिलं. माझ्यासोबत असलेले संजय तांडेल आणि त्याचबरोबर इतर काही आमचे मुकेश ठोंबरेंसारखे सहकारी यांना पक्षात घेतलं म्हणून पहिल्यांदा त्यांचा तीनशे मतांनी विजय झाला. परंतु त्यानंतर परत त्यांनी काही कामं त्या परिसरामध्ये केली नव्हती आणि अतिशय दारुण अवस्था त्यांची झाली होती. त्यामुळे रवी घरत जे आहेत त्यांना मी पक्षामध्ये घेतलं आणि त्या पॅनल परत निवडून आणलं. मला कल्पना नव्हती की ह्या निवडणुकीमध्ये ते उभे राहतील, परंतु शेवटी एकनाथ शिंदे साहेबांच्या कामावर अनेक ठाणेकर जनता खुश होती. सर्व नगरसेवकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता, परंतु ते त्या ठिकाणी थांबले होते आणि त्यामुळे कदाचित विधानसभेची त्यांना निवडणूक लढवायची म्हणून त्यांनी ते थांबले असतील. परंतु गेल्या दहा वर्षामध्ये आगरी समाजावर त्यांनी केलेला अन्याय, आगरी समाज बांधव जर काही घरं बांधत असतील तर त्यांच्याकडून जी काही त्यांची सातत्याने मागणी होत होती आणि कंटाळत होती लोक, काही घोडबंदर रोडमध्ये झोपडपट्ट्या होत होत्या, त्यासाठी त्यांची जी भूमिका होती ती संशयास्पद होती आणि त्यामुळे कदाचित लोक नाराज होती. परंतु विकास मात्र त्यांनी केला नाही. प्रताप सरनाईकनी फक्त त्यांच्याच प्रभागामध्ये म्हणजे प्रभाग क्रमांक एक जो होता त्या प्रभागामध्ये शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे चौपाटी, त्यानंतर चौपाटी टप्पा क्रमांक दोन मोगरपाडा येथे म्युझिकल फाउंटन जे मुख्यमंत्र्यांनी त्याचं उद्घाटन केलं, आगरी कोळी भवन, राज्यातलं पहिलं आगरी कोळी भवन हे ठाणे महानगरपालिका हद्दीमध्ये घोडबंदर रोड येथील कासारवडवलीमध्ये चालू आहे. त्याचबरोबर पुढे आल्यानंतर तुम्ही नळपाड्यामध्ये कॅशलेस हॉस्पिटल केलेलं आहे. जे कासारवडवलीचं तलाव होता राम मंदिराचा, त्या तलावाच्या सभोवताली अतिशय चांगल्या प्रकारचं म्युझिकल फाउंटन आम्ही बनवलेलं आहे. त्याच्या बाजूला अण्णाभाऊ साठे यांच्या नावानं एक चांगलं सुसज्ज असं ही लायब्ररी आम्ही निर्माण करतोय, त्याचं काम आता पूर्णत्वाला आलेलं आहे. आनंदनगरला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने आपण सांस्कृतिक भवनाचं काम प्रगतीपथावर आहे. पुढे अतिशय चांगल्या प्रकारचं जे उद्यान होतं त्या उद्यानामध्ये तरण तलाव आपण करतोय आणि त्याच्या बाजूला फुटबॉल टर्फ, अशी अनेक कामं, विकासाची कामं जी लोकांना परिचित आहे, लोकांना हवं आहे. त्यांच्या गावामध्ये कधी नव्हे ते वाघबीळ गावामध्ये मी स्विमिंग पूल आहे. वाघबीळ येथे स्वर्गीय शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं कला दालन आणि डिजिटल मत्स्यालय अशा प्रकारची निर्मितीचं काम चालू आहे. आगरी कोळी समाजातील बहुसंख्य मुलं ही ते क्रिकेट वेडी आहेत आणि त्यासाठी फोर्टी प्लस ही जी त्या आमच्या आगरी कोळी समाजातली मुलं आहेत त्यांच्यासाठी वेगळं क्रीडांगण अशा प्रकारच्या अनेक योजना मी त्याच भागामध्ये केल्या असल्या कारणाने कदाचित त्यांना ते दिसत नसेल. त्यांनी जरा डोळे उघडून बघितलं तर त्यांना त्यांच्या समाजातले लोक सांगतील की कशा प्रकारची विकास कामं प्रताप सरनाईक यांनी केलेली आहेत. त्यामुळे मला असं वाटतं विरोधी पक्षाचा उमेदवार म्हणून अशा प्रकारचे वक्तव्य करू.